नमस्कार, महामंथन मध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर uday nirgudkar. आपण पाहताय महामंथन. महामंथन मध्ये दररोज आपण एक विषय घेत असतो, त्या विषयाची सांगोपांग चर्चा करत असतो आणि त्या विषयावर अनेक मुद्दे तुमच्या समोर मांडून त्यामध्ये एक राष्ट्रीयत्व आणि राष्ट्रीयत्वाचा स्वर आम्ही जोपासत असतो. आजचा विषय तितकाच महत्वाचा आहे आणि तो म्हणजे मुंबईतील मुसलमानांची वाढती लोकसंख्या. प्रेक्षको, मुंबईतील साधारणतः लोकसंख्या किती याचं उत्तर अतिशय सरळ स्पष्टपणे समोर आले आणि ते म्हणजे साधारणतः दोन कोटी वीस लाखाच्या आसपास इथं लोकसंख्या आहे. परंतु चिंतेची बाब अशी आहे की यातील मुस्लिम मतदार तर सोडूनच द्या, जनसंख्या याचा टक्का विलक्षण वाढत आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली हीच मुसलमानांची संख्या साधारणतः वीस लाखाच्या आसपास होती. परंतु असे काही भाग आहेत की जे आज भाग मी तुम्हाला सांगणार आहे, हो धाडस करून सांगणार आहे, त्या भागामध्ये मुसलमानांची संख्या तिपटीनं वाढली. सर्वसाधारणपणे नैसर्गिकरित्या जी संख्या वाढते ती फार तर वन पॉईंट वन पर्सेंटनी वाढू शकते, पण ही तिपटीनं वाढणारी संख्या कशाचं निदर्शक आहे? याच्या मागे काय आहे? रोहिंग्या स्थलांतर, बांगलादेशी मुसलमानांचं स्थलांतर, अवैधरित्या या देशात आलेल्या मुस्लिम दहशतवाद्यांचं स्थलांतर, का इथल्या गोर गरीब हिंदूंचं केलेलं मुस्लिम समाजामध्ये धर्मांतर, नेमकं काय आहे? का या सगळ्याचा परिपाक म्हणून काही भागात तिपटीनं मुसलमानांची संख्या पद्धतशीररित्या वाढवली जाते आहे आणि तिथून नगरसेवकाचे एक एक वॉर्ड, आमदारकीचा एक एक मतदारसंघ ताब्यात घेतला जातोय की दुसऱ्या धर्माचा माणूस तिकडे उभाच राहू शकणार नाही, की लोकसभेवर परिणामकारकरित्या याच टापूंचा महत्वाचा फरक पाडण्याची क्षमता निर्माण होईल असं काही केलं जात आहे. कोणते आहेत हे टापू? मालवणी. मालवणीला पंच्याऐंशी टक्के काही वर्षापूर्वी हिंदू होते, तिकडे आज जेमतेम वीस ते पंचवीस टक्के उरले. मुंबईतलं नशेचं केंद्र जर कुठलं असेल, केंद्रबिंदू डिस्ट्रीब्युशन पॉइंट कुठला असेल तर हा तो मालवणी आहे. याच मालवणीमध्ये एकेकाळी पंच्याऐंशी टक्के जिथे हिंदू होते तिथल्या उद्यानाला टिपू सुलतानचं नाव द्यायचा प्रयत्न अलीकडच्या काळात करण्यात आला. तिथे ज्या प्रमाणात हिंदूंचं स्थलांतर झालं आणि मुसलमान लोकवस्ती वाढत गेली त्याबद्दल एक एक शोध कमिटी नेमली गेलेली होती, त्याचा प्रमुखच मी होतो. त्यातले सगळे जे निष्कर्ष आहेत ते भयानक आहेत आणि हा एक लँड जिहाद आहे. आणि असाच लँड जिहाद तुम्हाला Dnyaneshwar Nagar, Indiranagar, Shivajinagar, Chitta camp, labour camp, Jijamata Nagar, Premnagar, Shastrinagar, Nehru Nagar, Kapad Bazaar, Behrampada, Bharatnagar, Chiragnagar, मुंबईतल्या पंचवीसहून अधिक ठिकाणी तुम्हाला मुस्लिम मतदारांची आणि मुस्लिम समाजाची संख्या पंचवीसहून अधिक टक्क्यानं वाढलेली दिसते, तिपटीनं वाढलेली दिसते. हे कशाचं लक्षण आहे? कुठल्याही समाजाची लोकसंख्या वाढण्याच्या विरोधात निश्चित कोणी असू शकत नाही, परंतु जाणीवपूर्वक राजकीय हेतू मनात ठेवून दहशतवाद अंतस्थ असताना अशा प्रकारची वाढ आणि त्याची दखल ही निश्चितपणे घेतली गेली पाहिजे. माहीम जवळचा कापड बाजार, जिथे एकेकाळी हिंदू बहुल एरिया होता, आज आज ते धर्मांतराचं मुंबईतलं सर्वात मोठं केंद्र तर आहेच, पर जिहाद अगर कहीं पनपता होगा तो ह्या जागी. राम मंदिर आणि राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनेच्या वेळी संपूर्ण देशामध्ये शांततेचं, पावित्र्याचं, मांगल्याचं वातावरण होतं. कुठेही एक दगड देखील भिरकावला गेला नाही. अपवाद अपवाद फक्त नयानगर, मीरा रोड या भागामध्ये. इथंच छोटासा दंगा आणि चकमकी घडल्या आणि अनेक हिंदू बांधवांच्या गाड्या फोडण्यात आल्या, त्यांच्यावर हल्ले करण्यात आले. कोण होते हे? हे इथले शांतप्रिय मुसलमान होते का हे बाहेरून आलेले दहशतवादी, आतंकवादी ज्यांना Mumbai पेटवायची होती अशी लोक होती? इथे वाढलेला मुस्लिम टक्का हा नेमका कशामुळे आहे हे अशा करता सांगतोय मी की याच मीरा भाईंदरच्या भागामध्ये एका बस स्थानकाला चक्क नाव आहे बांगलादेश. तुम्हाला जर तिकीट काढायचं असेल तर कंडक्टरला सांगावं लागतं जरा एक बांगलादेश दे. हे कशाचं निदर्शक आहे? असेच हळूहळू मुंबईतले काही भाग काबीज करण्यात आले. आगरीपाडा, एकेकाळी आगरी बांधवांनी समृद्ध असलेला हा आगरीपाडा आज तिकडे आगरी औषधाला सुद्धा सापडत नाहीत. तिकडे मुस्लिमांची लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या दंगलीतले अनेक मुसलमान तिकडे, अनेक मुसलमान दहशतवादी तिकडे वास्तव्याला होते. तीच गोष्ट बांद्रा पूर्वेतल्या भारतनगरची. इथे वाल्मिकी समाज खूप मोठ्या प्रमाणात राहत होता, परंतु आज आज या भारतनगरचं स्वरूप हे मिनी पाकिस्तान किंवा मिनी बांगलादेश असं झालेलं आहे. त्या ठिकाणी जे गैर मुसलमान आहेत त्यांना आतमध्ये गल्लीत प्रवेश सुद्धा घेता येत नाही.
मला भीती आहे की अशा ठिकाणी अनेकदा स्लीपर सेल तर कार्यरत नसतील की जे या देश विरा देशविघातक कारवायांना जे इथे ग्राउंड सपोर्ट लागतो ते तर पुरवत नसतील. या सगळ्याचा हिशोब व्हायला हवा. याचं कारण पंधरा मिनिटं पोलीस हटवा, मग बघा आम्ही काय करतो. हे ओसे ओवेसीचं म्हणणं त्याच्या मुळाशी ही सगळी ताकद आणि रसद आहे, एवढं लक्षात ठेवा. दोन हजार बारा अकरा ऑगस्ट या दिवशी रजा अकादमीनं इथं खूप मोठ्या प्रमाणावर Mumbai त एक मोर्चा काढला आणि त्याला कारण कुठलंही देशी नव्हतं. देशाबाहेर बर्मामध्ये कुठेतरी काहीतरी मुसलमानांच्या विरोधात कृत्य केल्याचा निखालस खोटा असा दावा करण्यात आला आणि त्याच्याकरता इथं जाणीवपूर्वक खूप मोठ्या प्रमाणात मोर्चा निघाला आणि त्यांनी Mumbai मध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या समोर असलेल्या अमर जवान ज्योतीची नासधूस केली गेली. महिला पोलिसांची त्यावेळी विटंबना करण्यात आली. हे सगळं कशाच निदर्शक आहे? <laughs> अफजल खानाचा कोथळा बाहेर शिवाजी महाराजांनी काढला, यावर देखील आक्षेप. कोथळा हा शब्द वापरू नका. मग काय गुलाबाची फुलं चेहऱ्यावरून फिरवली होती? हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की या गोष्टींनी भावना दुखावतात, परंतु वंदे मातरमला मात्र विरोध. वंदे मातरम गायला सुरुवात झाली की सभागृह सोडून जाणारे कुठल्या समाजाचे आहेत का? वंदे मातरम हे भारत मातेचं गान तुम्हाला का बरं मान्य नाही? गणेशोत्सव आणि गरब्याला विरोध. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीचे मार्ग तुम्हाला विचारून ठरवावेत आणि हे सगळं शांतपणे स्वीकारलं जावं. गणेशोत्सवात तुम्हाला आवाजाचा त्रास होतो, पण मग रोज पाच वेळा मशिदींच्या भोंग्यावरून जे सगळं राजकारण सुरू आहे ते कशाचं निदर्शक आहे? सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे निर्देश असताना सुद्धा त्या विरोधात जाऊन आजही अनेक मशिदींवर नमाज अदा करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात लाऊडस्पीकर लावले जातात. हे एकाच गोष्टीमुळे होत आहे आणि ती म्हणजे त्या त्या भागामधली वाढती मुस्लिम लोकसंख्या, ज्याचा धसका तिथल्या आमदारा खासदारांनी घेतलेला असतो, नगरसेवकांनी घेतलेला असतो. ते बोटचेप्या भूमिका घेतात. याचं कारण निवडून येण्याकरता त्यांना ती मतं हवी असतात. आहे की नाही हे दुर्दैव? मुंबा नगरीचं हे बदलतं स्वरूप तुमच्या समोर मांडावं, तुम्हाला या निमित्तानं विचार करायला भाग पाडावं, एवढाच उद्देश होता. कोणत्याही समाजाच्या विरोधात हा कार्यक्रम नाही, परंतु त्या आडून जर या देशाच्या विरोधातल्या काही शक्ती पनपत असतील, वाढत असतील, तर त्याविरुद्ध मात्र महामंथनमध्ये आवाज उठवला जाईल. धन्यवाद.